नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरतीमधील पेसा क्षेत्रातील निकालाच्या बाबतीत अपडेट जाणून घेणार आहोत. कारण की आपल्या सर्वांना माहीतच आहे की निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे. यापूर्वी नॉन पेसा क्षेत्रातील परीक्षा ज्या आहेत त्या अगोदर झालेल्या होत्या आणि त्या कारणाने त्यांचे निकाल टप्प्याटप्प्याने लागत आहे. काही ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा झालेलं आहे आणि काही ठिकाणची निवड यादी देखील प्रसिद्ध करण्यात आली. पण बरेच उमेदवार असे आहेत की ज्यांनी पेसा क्षेत्रामध्ये अर्ज भरलेला आहे, ज्या जिल्हा परिषदा पेसा अंतर्गत येतात त्या ठिकाणी, आणि त्यांची परीक्षा लेट झालेल्या कारणाने त्यांचे निकालही लेट होत आहे. तर पहा, संपूर्ण अपडेट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पद भरती 2023 सूचना. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्हा परिषदमधील बिगर पेसा क्षेत्रातील आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक पुरुष 50% आणि हंगामी फवारणी क्षेत्र अधिकारी, ज्याला आपण असे म्हणतो, आरोग्यसेवक 50% आहे, ज्याला आपण आरोग्यसेवक 50% असेच म्हणतो. आरोग्यसेवक या ठिकाणी आरोग्य परिचारिका म्हणजे आरोग्यसेवक महिला, अंगणवाडी पर्यवेक्षिका, तसेच रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50% आणि या पदांचा निकाल दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत घोषित करण्यात येईल. तर पहा, आता हे कशासाठी त्यांनी सांगितलेलं आहे, त्याचं कारण असं की बरेच उमेदवार कमेंट करत होते. आता काही उमेदवारांनी जिल्हा परिषदला सुद्धा व्हिजिट केलेली होती, काही उमेदवारांनी जिल्हा परिषदला मेल सुद्धा केलेले होते की आमचा निकाल हा कधीपर्यंत लागणार आहे. तर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की तुमचा निकाल हा 31 ऑगस्ट पर्यंत लागू शकतो. 31 ऑगस्ट पर्यंत जो आहे तो घोषित करण्यात येणार आहे. म्हणजे लास्ट डेट तुमची 31 ऑगस्ट आहे, त्याच्या पूर्वीही निकाल जे आहेत ते जाहीर केले जाऊ शकतात. तर पहा, 31 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे. जर तुम्ही वरील जिल्हा परिषदेमध्ये आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, त्यानंतर आरोग्य परिचारिका किंवा आरोग्यसेवक महिला, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी जर अर्ज भरलेला असेल तर खाली जी आहे महत्त्वाची सूचना ती या ठिकाणी पहा. 29 व 30 जुलै 2024 रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी 13 जिल्हा परिषदांच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्हा परिषदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची परीक्षेची व्यवस्था केली होती. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीमुळे परीक्षा होऊ न शकलेल्या गैरहजर असलेल्या उमेदवारांची परीक्षा 28 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येऊन सदर परीक्षेचा निकाल 15 सप्टेंबर 2024 पूर्वी घोषित करण्यात येईल. म्हणजे त्यांची डेडलाईन दिलेली आहे त्यांनी 15 सप्टेंबर आणि ज्यांची अगोदर परीक्षा झालेली आहे त्यांची डेडलाईन आहे 31 ऑगस्ट. म्हणून जवळपास तुम्हाला 31 ऑगस्टपर्यंत सर्व निकाल दिसतील. फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुणे, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी जी कालची सूचना आहे त्यांची परीक्षा 28 ऑगस्ट रोजी होणार असल्या कारणाने या ठिकाणी त्यांचा निकाल 15 सप्टेंबर 2024 पर्यंत घोषित करण्यात येईल. तर पहा मित्रांनो, ही आहे पेसा क्षेत्रासंदर्भातील अपडेट. बरेच उमेदवार या ठिकाणी वाट पाहत होते अपडेटची आणि शेवटी आपल्याकडे अपडेट प्राप्त झाली. 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला तुमचे निकाल लागलेले दिसतील. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.